दावोस दौरा म्हणजे खोदा पहाड निकला चुहा, विजय वडेट्टीवारांची सरकारवर घणाघात. दावोस येथे होणाऱ्या जागतिक आर्थिक परिषदेसाठी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह उद्योगमंत्री उदय सामंत तसेच उद्योग विभाग, MIDC, मुख्यमंत्री सचिवालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे शिष्टमंडळ जात आहे. यावरून आता विरोधकांनी सरकारवर गंभीर आरोप केले आहे. दावोस दौरा म्हणजे खोदा पहाड निकला चुहा असं होणार असल्याचं म्हणत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी सरकारवर टीका केली आहे. याबाबत बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले, महाराष्ट्र पाहणार आहे की खोदा पहाड निकला चुहा. मागच्या वेळी देखील असेच झाले होते. डोंगर खोदायला गेले आणि उंदीर घेऊन आले. ज्याची 5 कोटीची लिमिट नाही त्याच्या नावावर हजारो कोटीची गुंतवणूक मागच्या वेळी केलेल्या दावोस दौऱ्यात दाखवली. ज्या विदेशी कंपन्या म्हणून दाखवल्या त्या भारतीय कंपन्या निघाल्या. अशी बनवाबनवी आणि बोगसगिरी कशासाठी? महाराष्ट्रातील जनतेला मूर्ख समजून अशा प्रकारे हे सरकार वागत असेल आणि हे वऱ्हाड घेऊन गेले असेल, सरकारच्या तिजोरीतील पैशांवर पर्यटन करत असेल तर महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, असं वडेट्टीवार म्हणाले.
दावोसला गेलेला आहे, त्यांचा दावा आहे की मोठे इन्व्हेस्टमेंट ते या दावोसमधून आणणार आहे. तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्र बघेल खोदा पहाड निकला चुहा. मागच्या वेळेस तसंच झालं. हे आता पहाड खोदायला गेलेत आणि उंदीर आणणार आहेत. ज्याचं नेटवर्थ 5 कोटीचं नाही त्याच्या नावाने हजारो कोटीची गुंतवणूक मागच्या वेळेस दावोसमध्ये दाखवली. ज्या फॉरेन कंपन्या दाखवल्या होत्या त्या इंडियन कंपन्या निघाल्या. ही जगलरी कशासाठी, ही बनवाबनवी कशासाठी, हा बोगसगिरी कशासाठी? महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख समजून अशा प्रकारे जर या लोकांनी सरकार वागत असेल, चालत असेल आणि हे वराड घेऊन गेलं असेल, सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारून सरकारच्या तिजोरीला लुटून खर्च करून दावोसची वारी पर्यटन करत असतील तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं मी मानतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.